jarange खरं तर निव्वळ नौटंकी माणूस आहे. समाजाला आणि सरकारला कसं वेठीस धरायचं, कसं समाजाला वेड्यात काढायचं हे जरांगेला माहीत झालंय. खरं जरांगेचं उपोषण म्हणजे कुठतरी म्हणजे दिशाभूल करणारं उपोषण असतं. जरांगेचं उपोषणच नाही. जरांगे गोधडीतून काजू बदाम खाऊन उपोषण करणारा कुठतरी नौटंकी बहादर माणूस आहे. आणि जरांगे खरं जर उपोषण ओरिजिनल जरांगेने केलं ना तर जरांगे 2 दिवस सुद्धा उपोषण करू शकत नाही. मागच्या वेळी आपण पाहिलंय जरांगे दुसऱ्या का तिसऱ्या चौथ्या दिवशी सलाईन लावून घेऊ लागला. म्हणजे जरांगे सलाईन लावून घेतो त्याला उपोषण म्हणत नाही. आणि सरकारने सुद्धा याकडे आता दुर्लक्ष केलं पाहिजे. खरं तर या राज्य सरकारला ओबीसीनं भरभरून मतदान दिलंय, त्यामुळं ओबीसी साठी ओबीसीच्या विरोधात सरकार निर्णय घेणार नाही आणि जरांगेचं कुठं काय म्हणणं आहे ते कुठेही साध्य होणार नाही. कारण यापूर्वी जरांगेने किती आंदोलन केले आणि त्यातून जरांगेने काय साध्य झालंय हे आम्हाला सांगावं. कारण संविधानाच्या विरोधात कुठलेही निर्णय घेता येत नसतात आणि ते सरकारला घेताही येणार नाहीत. त्यामुळे जरांगेने उपोषण केला काय आणि जरांगे गोधडीत झोपला काय, जरांगेचा काहीही फायदा होणार नाही आम्हाला माहित आहे.
तुम्ही म्हटलं होतं की जरांगे पाटील जर उपोषणाला बसले तर आम्ही देखील आंतरवालीमध्ये उपोषण करणार. तुमची काय भूमिका, तुम्ही उपोषणाला बसणार आहात का?
हे बघा, जर जरांगे उपोषणाला बसला, जरांगेला उद्या बसू द्या ना, जरांगे किती दिवस तग धरतोय आम्ही बघू. आणि जर जरांगेच्या म्हणण्यावर जरांगेच्या चुकीच्या मागण्या जर राज्य सरकारकडून पुरवण्याचा, जरांगेचा लाड करण्याचा जर कुठेतरी निर्णय होत असेल तर आम्हाला सुद्धा सरकारच्या विरोधात आवाज उठवता येतो. खरं तर या राज्य सरकारला ओबीसीनं भरभरून मतदान दिल्यामुळे राज्य सरकार सत्तेत आले, त्यामुळे राज्य सरकार ओबीसीच्या पाठीत खंजीर खुपसणार नाही हा आम्हाला आत्मविश्वास आहे. त्यामुळे आम्ही जरांगेच्या उपोषणाकडे आम्ही दुर्लक्ष करत आहोत. परंतु जरांगेचं ऐकून जर सरकार काही वेगळा निर्णय घेत असेल तर नक्कीच आम्हाला सुद्धा त्यावर विचार करावा लागेल. आणि आम्ही जे म्हणल्याप्रमाणे आमच्या समन्वय समितीशी चर्चा करून नक्कीच आम्ही आता करायचं जर झालं तर आंतरवाली सराटीतच करू ना, परंतु जरांगेला बसू द्या 2 दिवस, 4 दिवस, 8 दिवस, कळेल ना जरांगेमध्ये किती दम आहे उपोषण करायचा आणि सरकार त्याचा काय लाड करतंय त्यावर आपण ठरवू. नक्कीच येणाऱ्या काळात तुम्हाला सर्व काही पाहायला मिळेल.
मग सध्या तरी तुम्ही उपोषणाला बसणार नाही?
आज आमचा उपोषणाला बसायचा कुठलाही निर्णय नाही, कारण की आमचा राज्य सरकारवर आमच्या ओबीसीने भरभरून मतदान दिल्यामुळं राज्य सरकार ओबीसी विरोधात निर्णय घेणार नाही हे आम्हाला कळतंय आणि आम्हाला विश्वास आहे. त्यामुळे आज आम्ही उपोषणाचा कुठेतरी जरांगे म्हणजे जरांगे काही करील आपण ते करायचं. जरांगेला बिंडोक जरांगे आहे, त्यामुळे जरांगे उद्या कपडे काढून रस्त्यावर नाचल, आपण सुद्धा तेच करायचं का? त्यामुळे जरांगेच्या नादी लागायचं नाही. जरांगे अभ्यासू असता तर त्याच्यासोबत आपण नादी लागला असतो. जरांगे निव्वळ गावंढळ, बिंडोक आणि अक्कल शून्य माणूस आहे, त्यामुळे जरांगेच्या आपण आता येणाऱ्या काळात नादी लागणं योग्य नाही. जरांगेला आमच्याकडे वेगवेगळ्या मार्गाने उत्तर द्यायची क्षमता आहे. जरांगेच्या म्हणण्यानुसार सरकार जर काही भूमिका घेत असेल तर आमच्याकडे उपोषणाचा मार्ग आहे, अनेक मार्ग आहे, परंतु सरकार ओबीसीच्या विरोधात निर्णय घेणार नाही असं आम्हाला वाटतं.